त्यावर पाठपुरावा ते करतात, त्यासाठी स्वतंत्र ते भेटतात पण उद्या पण ते जाणार आहे. हे सगळं करून लवकरात लवकर हे प्रकरण होईल. त्याचं ऑफिसच चालू आहे, त्याच्या अनुषंगाने सगळे प्रयत्न चालू आहे. त्याचंच जे काही चालू आहे त्याची प्रक्रिया त्याच्याकडे तुम्हाला कळवलेली आहे. हे कोर्टाची जी सुनावणी आहे पंधरा तारखेला, त्याचं पत्र
बाबासाहेब इकडंच आहे. उपोषण उपोषणच्या जागेवर आहे. टी शर्ट टाकून आणा.
साहेब, बैठक किती तारखेला चालू आहे? बारा बारा.
कोणती बैठक
साहेबांना
विषय समजून घ्या.
हो.
पंधरा तारखेला
याच्या संदर्भात ती बैठक आहे बारा बारा तारखेला.
हो.
उद्या पण ते जाणार आहे.
हां.
विषय सिरियस आहे, जिल्हाधिकारी महोदयांनी त्यांना सांगितलं. त्यामुळे उद्याच ते त्यांचा जे प्रस्ताव आहे, प्रस्तावात काही त्रुटी वगैरे तो त्यांची पूर्तता झाली तो प्रस्ताव घेऊन मुंबईला जा, पुढच्या ऑफिसला जाऊन मंजुरी कशी मिळेल याच्यासाठी त्यांनी उद्या मिटिंग घेतलेली आहे. आणि यांनी जे कळवलेलं आहे की ह्या ऑफिसला बारा बारा तारखेला पण त्यांनी याच्या संदर्भात तात्पुरती घेण्यासंदर्भात कळवलं आहे, उद्या पण जातात.
हे बोलणं साहेब, आमचं असं म्हणणं आहे की डांबरी पृष्ठभागाचे दुरुस्तीचा प्रस्ताव आहे.
म्हणजे
हे पहा, डांबरी पृष्ठभागाचे दुरुस्तीचा प्रस्ताव आहे.
दुरुस्तीचा प्रस्ताव म्हणजे जो एक्झिस्टिंग रोड तुम्ही जे म्हणतायत ना त्याचा प्रस्ताव आहे पाच जो पाच कोटीचा.
दहा मीटरचं, दहा मीटर, दहा मीटर.
ते ते करून काहीच उपयोग नाही साहेब. कॉन्क्रिटीकरणचं.
वेगळं सांगता, हे वेगळं सांगता. काल त्यांनी काय सांगितलं हे बघा, कोर्टामध्ये ही जी रीट आहे याच्यामध्ये कोर्टाने सांगितलं आहे की सगळ्या एजन्सीने एकत्र घ्या आणि आम्हाला त्याचा जो काय ॲमिकेबल जे काय सोल्युशन आहे ते सांगा.
हो. हो. हां.
त्याच्यावर पंधरा तारखेला मिटिंग आहे कोर्टामध्ये डायरेक्ट. त्याला जिल्हाधिकारी, M S R D C अधिकारी हे सगळे जाणार आहे, बरोबर आहे.
हो.
मीन वाईल त्यांनी हे जे प्रपोजल आहे, हा जो एक्झिस्टिंग रस्ता आहे, तुम्ही जसं सांगितलं की चौपदरीकरण नंतर व्हायचा तो भाग वेगळा आहे. जो एक्झिस्टिंग रस्ता आहे तो एक्झिस्टिंग रस्ता होण्याचा प्रपोजल तयार केला आहे. तेच प्रपोजल जे पाठवलेलं आहे त्याचा जो पाठपुरावा चालू आहे ते त्याच्या अनुषंगाने आहे.
सर, मागच्या वेळेस बारा मार्च रोजी दिलं होतं ना?
क्वेश्चन करते ते तुम्ही त्यांच्याशी बोलायचं, तुमच्याशी बोलायचं ते सांगा. काय होतं, दहा लोक दहा जण बोलतात.
हो.
मी त्यांच्याशी बोलेल ना, तुम्ही थोडा वेळ थांबा.
बोला बोला. काय पंधरा तारखेला
हे बघा, आज आहे ना कोणीही तुम्हाला आता हे तरी त्यांनी लिखित दिलं, तुम्हाला कोणत्याही डिपार्टमेंट असं म्हणणार नाही का आम्ही लगेच आत्ता सुरू करतो या वेळेला सुरू होईल, अशी तारीख कोणीच देणार नाही. कारण हे ज्या प्रपोजल पाठवलेला आहे याला तांत्रिक मंजुरी मिळण्यासाठी ते कदाचित उद्या मिळू शकतं, परवा मिळू शकतं, दोन दिवसात, पंधरा दिवसात मिळू शकतं. जेव्हा सुरू होईल ऑलरेडी जो एक्झिस्टिंग कॉन्ट्रॅक्टर आहे तोच ते करणार आहे. त्याच्यामुळे तांत्रिक मंजुरी तिथून मिळाली का लगेच चालू होईल. पाहिजे तर मी तुमचं जिल्हाधिकारी महोदयांशी बोलणं करून देतो, पाहिजे तर तुमचं याच्या अनुषंगाने जी मिटिंग झाली त्या अनुषंगाने त्या मॅडमशी बोलणं करून देतो. तुम्हाला सांगा कोणाशी बोलायचं आहे, कारण याच्या व्यतिरिक्त कोणी वेगळं देणार नाही. तर कुठली तांत्रिक मंजुरी, हे बघा तुमचं उपोषण चालू आहे, तातडीची बैठक झाली, आता मी व्हीसी तीच चालू होतो, त्या व्हीसीमध्ये लवकरात लवकर हा विषय कसा मार्गी लागेल याच्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. पण ह्याच तारखेला आम्ही सुरू करू ह्या असं जोपर्यंत ती तांत्रिक मंजुरी मिळत नाही तोपर्यंत कोणी अधिकारी देणार नाही. तरी त्यांनी सांगितलं की आम्ही पंधरा दिवसात हा विषय काय करणार, तातडीने मार्गी लावू.
आमचं एक म्हणणं आहे, पंधरा तारीख आहे हायकोर्टाची, त्या तारखेला आम्ही पूर्ण या रस्त्याचे कोणी आवश्यक उतारे जे आहे ज्यांना नुकसान भरपाई मिळाली जागा गेल्याबद्दल ते सगळे डॉक्युमेंट तयार केलेले आहेत. आम्हाला पंधरा तारखेला तिथं इथं आमच्या वकिलाला एंट्री मिळाली, आम्ही ते सगळे डॉक्युमेंट सादर करणार.
नाही, तुमच्या वकिलाला त्याची इंटरव्हेन्शन तुम्हाला पार्टी व्हावं लागेल.
हो, पार्टी आम्ही जनहित याचिका दाखल करतोय.
नाही नाही, तो भाग वेगळा आहे. तुम्ही आता याच्या पार्टी आहात का?
हो, नाही, उपोषणात नाही.
पार्टी नाही नाही, तुम्ही आता कोर्टात उभा आहे,
हा, ते पंधराच्या अगोदर आम्ही जातो ना, या सोमवारी आम्ही दाखलच करतोय जनहित. आम्ही पुण्याला जाऊन आलो, धुळ्याला जाऊन आलो, दोनदा दोन दोन प्रति दोघी ऑफिसांना दिल्या गेल्या. त्यांनी आम्हाला तारीख दिलेली, पण त्याच्या अगोदर ही तारीख येते पंधरा.
तो तुमचा प्रश्न वेगळा आहे.
हो
याच्यावर बोलतोय जे काही आता एक्झिस्टिंग आहे त्याच्यावर.
हो, हे हे जे पत्र साहेब, हे पत्र तुमचं नाही ना?
हे त्या डिपार्टमेंट आमचं कोण आहे? मी कोण आहे? मी मी थोडीच एजन्सी आहे काम करणारी, तहसीलदार आहे.
हो ना, एजन्सी नाही.
ही agency M S R D C आहे, त्यांच्या डेप्युटी इंजिनियरचं हे पत्र आहे.
हम्म. ही प्रायव्हेट कंपनी आहे.
कोण देते?
आम्हाला हे जे आज काम करणार आहेत ते म्हणतात.
जी एजन्सी काम करणारी तीच लिहून देईल ना. M S R D C वालेच आहे ना.
हो ना, मग हे जोपर्यंत कोर्टात न मिटत नाही तोपर्यंत ते काम बी करू शकत नाही.
मग कोण नाही, हा भाग वेगळा आहे. हे पंधरा तारखेला त्याच्यामध्ये जे काही सोल्युशन निघेल, अल्टरनेटिव्ह सोल्युशन, त्याच्यावर काम सुरू करायला काय अडचण नाही.
हम्म. आणि काम सुरू जरी केलं, आता डांबरीकरण केलं आपण, बरोबर, किती दिवस टिकेल याची काय गॅरंटी देणार?
हो.
त्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये डांबरीकरण केल्यानंतर चार वर्ष मेंटेनन्स याकडे असते.
मेंटेनन्स नाही
मी जे कॉन्ट्रॅक्ट क्लॉज आहे ते सांगतो किंवा डांबरी केल्यानंतर चार वर्ष त्याने ते रस्ता मेंटेन करायचा आहे.
म्हणजे अजून चार वर्ष कॉन्क्रिटीकरण होणार नाही, डिवायडर होणार नाही, काहीच होणार नाही.
नाही नाही, तो पुढचा भाग, तो क- जे कोर्ट आदेश देईल. आता ही पंधरा तारखे साहेब म्हणतात ना पण.
आता तुम्ही जे विषय काढला ना, हा विषय रात्रीच्या उपोषणात नव्हता.
हो
रात्री चर्चा झाली, काँक्रिटीकरणाचा विषय होता का?
हो.
उपोषणवाले वेगळं सांगतात.